नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्यापासून एकामागून एक सण येतात. यासाठी महिलांना नटण्याची विशेष हौस असते. काही कार्यक्रम असला की हमखास साडी नेसली जाते. आता बऱ्याच जणी कधीतरी साडी नेसतात. आयत्यावेळी आईची किंवा बहिणीची साडी आवडली तर प्रश्न ब्लाऊजचा येतो. म्हणूनच दरवेळी प्रत्येक साडीवर मॅचिंग ब्लाऊज कुठून आणावा असा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर काही विशिष्ट रंगाचे मोजके ब्लाऊज शिवून ठेवा, जे कोणत्याही साडीवर अगदी परफेक्ट मॅच होऊन जातील. त्यामधील पहिला ब्लाऊज आहे तो म्हणजे हिरव्या रंगाचा. या रंगाचा ब्लाऊज तर तुमच्याकडे असायलाच हवा, कारण बऱ्याच साड्यांचे काठ हे हिरव्या रंगाचे असतात. त्यामुळे गुलाबी, पिवळ्या, लाल, निळ्या अशा साडीवरती हा ब्लाऊज अगदी मस्त मॅच होऊन जातो. एवढंच नाही तर ऑफ व्हाईट किंवा मोती रंगाच्या साडीवर हिरव्या रंगाचा ब्लाऊज मस्त दिसतो. दुसरा आहे लाल रंगाचा ब्लाऊज. हल्ली असा ट्रेंड आला आहे की बहुतांश साड्यांचे काठ हे लाल रंगाचेच असतात. त्यामुळे लाल रंगातलं ब्लाऊज एखादं तुमच्याकडे असायलाच हवं. लाल रंगाचं blouse mehndi colour, grey colour, off white colour, green colour, पिवळा कलर आणि ब्लॅक कलर अशा बऱ्याच साडीवर मॅच होऊन जातो. या रंगाच्या साड्या तुमच्याकडेही असतील तर त्यावर लाल रंगाचं कॉन्ट्रास्ट मॅच करू शकता. तिसरा कलर आहे तो म्हणजे जांभळा कलर. जांभळ्या रंगाचं ब्लाऊजही खूप साड्यावर अगदी छान उठून दिसतं. केसरी, हिरवा, पिवळा, गुलाबी, निळा अशा बऱ्याच साडीवर जांभळ्या रंगाचं ब्लाऊज ट्राय करून पहा. खूपच सुंदर दिसतं आणि कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनही अगदी परफेक्ट मॅच होऊन जातं. चौथा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंगाचं ब्लाऊजही आपल्या कलेक्शनमध्ये असायलाच हवं. गुलाबी रंगाचं ब्लाऊज जो असा कलर आहे तो 15 ते 16 साडीवरती तुम्ही आरामात इझिली मिक्स मॅच करू शकता. जे पेस्टल कलर असतील, डार्क कलर्स असतील, एखादी प्लेन साडी असेल किंवा कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो आणि बऱ्याच साडीवरती वेगवेगळ्या लुक क्रिएट करता येतो. असे काही ठराविक ब्लाऊज तुमच्याही वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.